काय बोलतो, काय चार शब्द आपल्या सबस्क्रायबरला?
अं, नाही म्हटलं तरी अं, गणपतीचे आज सण चालू आहे. आज अं, जवळजवळ स- सहावा दिवस चालू आहे. अं, सगळीकडे.
आजचा आपला आहे सहावा दिवस. तर आज मी निघणार आहे मामाकडे जायला, मामाकडे, कारण की आमच्या मामाचा अकरा दिवस असतो. सो आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, बघू काय काय करता येतं, त्यानुसार काय सांगता येत नाही, काय असेल तर काय करू आपण, काय असं फिक्स नसतं माझं. सो मित्रांनो, हे बघा माझी बॅग भरलेली आहे. आता मी निघतोय, काकाचा आशीर्वाद घेतोय. काका आशीर्वाद दे. सदय निघालो.
निघाला थांब ना, शंभर झाले देऊ.
माझे गुरु, प्रथम गुरु
नाही गेले तुमचे बाबा.
भेटला पाहिजे. काकी चल, काकी येतोय मी. हा ना
लवकर नाही भेटा तुला. घेऊन जा
अरे अरे माझा रे बाबा तो
देवा परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला.
काय बापू दरवर्षी येते ना माझा.
काय आला? होय बघत्या, बाय.
बघत बघ काय करतो. अरे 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 कसला करवाळ काय परत नाही बघ.
आता कधी येते रे?
तो कधी येतो?
पुढच्या वर्षी.
गावच्या
मित्रांनो, मी माझ्या मामाकडे आलेलो आहे. हा बघा माझा मामा, मामा आमचा घरगुती गणपती, आमचा बारा महिने असणारा गणपती हा. हो मामा, काय मा स्पेशल तुमचा भाचा आलाय काय असं?
अरे
हा आज अरे रे माझा पोरग.
अरे मी खुश आहे. मग
हा बघा आमचा मोठा मामा.
घे रे पाणी घे बस.
चल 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 चल
तू जोक बस तो इतका गेलो.
हे धर अजय, माझ्याकडनं तुला मा- माझा वाढदिवस आहे दोन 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 डिसेंबरला, दोन डिसेंबर.
कांत दोन डिसेंबर.
चल चल चल, तुम्ही आंघोळ करायला जातो बाबा, आंघोळ करायला. मित्रांनो, व्हिडिओ मी एडिट करतो आता आणि माझी बहीण आलेली आहे, तर बहिणीला भेटूया आपण.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, बहीण निघाली, बहीण निघाली, बहीण आली, माहेरची साडी नेसली, माहेरची साडी नेसली. तुला माझ्या अंगावर खेळायला लागला हल्ली. आवरगावच होता, लवकर आला आज.
पळालो मी एक एक वाजता गेलो आम्ही तीन वाजता. आता एक बाहेर पडता पाचशे एक एक बाहेर पडता.
<laughs> कंपनी मशीनी चालू ठेवून.
बंद केलं सगळं, कोण नाही आलं.
<laughs> सो मित्रांनो, आता दीप्ती आली आहे तर आणि आम्ही तिघं, दीप्ती, मी आणि अप्पू चाललो आहे वाडीतले जे गणपती आहेत त्यांच्या दर्शनासाठी. तर मस्तपैकी हे बघा तयारी केलेली आहे, दाखव तयारी तुझी. दीप दीपल्या बघा, हा मस्त. चला तर आता प्रत्येक गणपतीचं आपण दर्शन घेऊया. मी बघू कशी आपण हे करता येईल. आज कसं आपलं आज आज आपलं भजन असणार आहे, तर आपल्याला भजनानुसार पण देखील आपला ते त्या ठिकाणी देखील जाऊन आपल्या उपस्थिती दाखवायची आहे. सर पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बघा आमचा गणपती बघा तुम्ही. आम्ही चाललोय सुरेश काकाकडे, सुरेश मामा, सॉरी, आपला आपला फेवरेट मामा.
अरे बाबा, काय शूटिंग चालू आहे?
काय शूटिंग चालू आहे मामा. काय बोलतो, काय चार शब्द आपल्या सबस्क्रायबरला?
अं, नाही म्हटलं तरी अं, गणपतीचे आज सण चालू आहे. आज अं, जवळजवळ स- सहावा दिवस चालू आहे. अं, सगळीकडे हिरवागार वातावरण आहे, सगळं बरं वाटतंय. अं, आम्हाला वाटलं की अं, दिवस कधी गणपतीचे गेले समजलं नाही. आम्ही तर कामालाच जात होतो, पण तसा आम्हाला तेवढा उत्साह म्हणजे आहेच, परंतु तेवढा आनंद लुटता आला नाही, कारण रोज आम्हाला कामाला जायचं जावं लागल्यामुळे.
समजलं. हो, कामाला जावं लागतंय.
तरी पण काही नाही, आम्ही सकाळी उठून पूजा वगैरे करून गणपतीची अं, कामावर जायचो. आता आलो, आता याच्यानंतर आम्ही भजनाला वगैरे जाणार आहोत.
हो जाणार आहोत, तोही देखील आपण व्हिडिओ टाकू, काही टेन्शन नाही आपलं.
<laughs> अं, त्याचप्रमाणे आपा गोसावी हे पूर्व, अरे
नाव घेत.
आपा गोसावी
<laughs>
गेला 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 ते घाल तुला.
चला यांच्याकडे चाललोय, मामाकडे गणपतीच्या पाया पडून मी पडलोय, पुन्हा एकदा चाललोय. दिपला येईल ना. वेढा वेढा रे पंढरी मुतलावा मातिरी. बघा डेकोरेशन बघ. काय चॉकलेट आहे काय? अरे
थांब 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 थांब, खाऊन दे.
चॉ
मिया खायला तर काय नाही देवाक बरं वाटला.
मेल्या अरे हा अरे बघा गणपती.
माझा तोंड दाखव. पाठीमागं दाखव. अरे बस, एवढं नको. आपण आलो आहोत बाप्पाचं दर्शन घ्यायला.
पुढे
मी खूप सुट म्हणजे लांब राहते, त्यामुळे मी सुट्टी घेऊन आलेली आहे माझ्या बाप्पांचं दर्शन करायला.
तोंडच दिसणार नाही तर कसं येतात तुका.
एक नंबर असं
नाही नाही बघ,
होय. हे तिकडे करता. अरे झालं
असं असाच बोट रवला तिथं.
कोणाचा रे?
सो मित्रांनो आता चालू आपण तनूकडे. तनू आली आहे ना?
येस, तन्वी आली आहे.
ती लेट येणार होती ना?
दोघा एकत्र,
नाही ती लेट येणार होती बोलली काहीतरी मागे मामी.
दोघांचं जनरल तिकीट एका जनरल मधून आणलंय मी.
अरे अर्जू येत आहे, थांब. पण पाया पडून येतो.
जन्मो जन्मी भाव
ते माझा फेस बघू कसं दिसतं माझा असं.
एवढं काय खास नाही ते म्हणजे.
तुझी
असं ते चालेल, तरी पण मी खूप क्यूट दिसते.
अरे इकडे पाहुणे आलेत आणि तुम्ही तिकडे काय करतायत?
सा साधी भोळी घे ना, साधी का आले का
तनू तो कोणतो कोणतो
मा-
यो चलतात.
लाल लाल कोणतं सुको घातला का पाय पुसण्याचो?
नमस्कार, कसं काय, बरं ना?
अरे अरे हो हे बघा मित्रांनो, हे मार मारा मार ना प्लीज प्लीज don't या.
चल ना तडे.
एक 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 ती ती गवळण होऊन जाऊन देत ना, ती गवळ
आवले डोंट
शी, शी, शी.
ए ती गवळण होऊन जाऊन देत नाही.
साधी.
<laughs> आपल्याकडे पाहुणे प्लीज असे हे करा, उडवा उडवा उडवा, निकारे उडवा,
पाव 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 निघल्या कुर्ल्या का तो का कधी बाहेर पडताय ते?
तयारच असता.
अरे बाई माझ्या.
भाऊ तुम्हाला कळत नाही का भाऊ?
कुर्ल्या आता
पाठचा भाऊ चाळवत आहे का वगैरे.
अरे
हो हाक मारता तिको
ठेवायला
हो दादा, हो दादा का हाक मारले बरे.
पाठीमागे
हा.
ए, हात दाखव साधी बोई राजा.
अरे नितू तुझा भाई ए ए नितूचा रील बघितलेला का?
मेलो होतो काय करता? होय
भारी होता रील तुझा, मी मागून घेतला तो. नाही का तो समय कुठेतरी असं काहीतरी करत होते तुम्ही, रील बनवलेलीस ती. ए तू साईड हो, तू तू साईड हो जरा एक मिनिट.
कोणी आते
माझा मा अरे बापरे ड्रोन बो माझा फेसवॉश करणार होती ती बाई, फसवलं तिने.
काय
तिला मी बोललो फ्री मध्ये कर, तिने मेसेजचा रिप्लाय देण्यास सोडून दिला.
पाच दिवस असेल तुम्ही हात येता पाच दिवस असेल.
ते बघा तो नंतर गणपती
थांब, अगरबत्ती घेतली.
पाहुणे इले, बस बस.
अरे थांब थांब.
मुंबईकरांची तोंड बघा.
सगळे मोतीचूरच आणतात यार.
बस बस बस.
अरे कधी लाय
अरे
गप त्याला का चिरडत होता?
कधी लाय
हे बाबा त्याला उडवशील चुकून.
अरे
ए अरे बाबा भोग पडा टाका.
भॉक म्हणजे छाती पुढे.
अरे ए पूजा करतात.
अरे हे मी काय म्हणते,
चल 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 आले मोरे साने मी.
ये आता ये.
सो मित्रांनो आता अरे यार Acting तरी प्रॉपर करूया मग.
Fan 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 moment fan moment big fan big fan big fan.
तर मित्रांनो आता आपण चाललोय नीतू नीतू
ऍक्टिंग ऍक्टिंग
अरे big fan big fan big fan.
नीतू नीतू भाई. आ अरे अरे यार ओळखलं? अरे यार आप उमेश
ओळखलं तर उमेशजी.
हा फक्त ऍक्टिंग आहे,
नाही रे, उपेंद्र.
आईला सॉरी सर, परत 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 रिटेक.
फक्त ऍक्टिंग
ठीक आहे जाऊ दे, नाही जमत आहे, तू या क्षेत्रात नवीन आहे. तर मित्रांनो आपण चाललो आहे
आपले सर्वांचे लाडके उपन Upendraji Gosavi,
Upendra the hero, Upendra the hero बोल
ऍक्टिंग फक्त.
Upendra the hero या युट्यूब चॅनलवर मी यांचे अनेक व्हिडिओ पाहिले.
येस येस.
अनिल गोसावी मला आईच्या गावात
एकदम उत्कृष्ट ला उत्कृष्ट असे त्यांचे कंटेंट असतात. एकदम म्हणजे कोकणात आल्यासारखं हे वाटतं पुण्यात राहून सुद्धा.
हा
<laughs>
त्यामुळे मी सजेस्ट करतो ह्यांचे चॅनल तुम्ही वारंवार पहा, व्हिडिओ पहा, एकदम छान कंटेंट असतात.
हो तू धर ना, माका बोलू तर दे ना, कर काय तर धर, बोलू बघ थांबणार नाही तो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तू बोला दिला तू बिग फॅन बिग मग बोलतो
बिग फॅन बिग फाक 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 फाक.
हा आम्ही कोकणात रे कोकणात गेलो का काहीतरीच करतो,
ए उपेंद्र, असं कुठे त्याने मागचे फाटकन
चल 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 चल.
कोकणात गेलो का काहीतरीच करतो.
माझं माझं अजिबात एक पण व्हिडिओ काढून नाही त्याने उपेंद्र.
हा या खाऊ का
नको माझा
भली भारत.
बरोबरच फिरतस काय हात बांधून?
का सोडणतच
या बसा बसा बसा
होय हो, हडे बघ यो माणूस विचार,
नाही, सोडणं तो तो गेलो आम्हाला.
मी असं ना हडे तर मला माका हडे
बसा बसा.
गणपती एकदा त्या दिवसातून आरती करतो.
आता घरी आलेलो आहेत. आता आम्ही चांगले मस्त मस्त सुंदर सुंदर असे फोटो काढणार आहे त्या ठिकाणी. मामा कपडे घाल, कपडे घाल माम्या. हे बघा आमच्या इकडे फराळ. हे कसले आहेत? आणले विकत आणलेले आहेत काय?
हो खा म्हणे.
नको, गोडसण खूप झाला की बाय.
वो क्रीम लगा के देखो, नो पावडर नो मेकअप.
चल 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 रे पटकन चला, मला परत जायचं आहे.
तसं तसं तसे काय
जय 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 चिंतामणी मोरया मोरया पार्वती नंदन गजानना दीनाते ताराया. चला मित्रांनो, आमचे फोटो सेशन देखील झालेले आहेत. आता डायरेक्ट आपण भजनाला जाऊ. कदाचित त्याच्या आधी काय झालं तर तेही देखील टाकेल, अपडेट करेन तुम्हाला. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आता आम्ही आरती करणार आहोत, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. अगं बाबा ते एकच येते, तुका करता ते तुका करता ना, याच्यात काहीतरी आहे ते वेगळं असं नाही आहे ते.
त्याच्यानंतर एंडिंगला खाली डांग्याना घेऊया.
आरती ही तुझा ला गणर.
मा तीनशे
व्यवस्थित आरती उद्या.
ही
ए एवढा आहे ना, मग तू घ्यायचं, समजलं ना? समजलं ना? स्वतःच स्वतःच काय
माझे
ह्याका जाऊचा
अरे लगेच होतली आरती, जास्त नाही हा.
हा बघ का होतं, चुका चुकता कामा नये, माका येणार नाही बोलतोय.
ये यो विठ्ठले माझे माऊली, सुख करता दुःख करता ती घेऊया त्याच्या काय आहे मग
निंदळावरी कळ असं आहे ते, कळ कळ कळच आहे ना.
छोटीशी घे खायची तरी बघा.
हे असे हे गावातली लोक, यांच्याकडे सांगितलं सगळं पाठ असलं पाहिजे. आम्ही शहरातले पोरं परवडलो. शी मानसी, शी शी, व्हेरी डिसअपॉइंटमेंट.
चला म्हणजे तीन झाले. ते पहिली ह्या घेऊया, सुख करता दुःख करता, त्याच्यानंतर ये यो विठ्ठल, नंतर घालीलो टांग.
आरती ही तुझा गणराया, आरती तुझला हो.
ए माका पाठव ना फोटो, माका पाठव. ए माका पाठव फोटो,
भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मास.
माका पाठव. मानसी आणि आम्ही घालतो, तुम्ही तिकडे ना.
मी नाही खाऊ, मी नाही खाऊ, तुला लय विश्वास आहे.
ए पहिली सुख करता दुःख करता, नंतर येई विठ्ठल, नंतर घालीलो डांगर.
ठीक आहे चालेल, got it got it got it. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आपली आरती झालेली आहे, आपल्यासोबत जॉईन झालेला आहे पदी दादा.
काय म्हणता कशा आहेत, बरे आहेत ना?
कसा आहे बाकी? बरं आहे, बरे आहे आता बघितलं.
हा, मी बरं आहे, मी बरं आहे.
बाकी कसं झालं, कधी जायचं भजनाला?
अरे आता
निघू आपण थोड्या वेळात निघू ना, बरोबर ना? ठीक आहे. आज काय मग खायला?
आमचा टबलजी बाहेर गेलाय ना, तो आला की आपण टबलजी आपला त्याच्याच बाहेर गेलाय ना, मग तो आला की आपण
कोण तेजस नाही घरात? ठीक आहे निघू, होईल थोड्या वेळात निघू आपण, मस्तपैकी मजा करू, लॉट्स ऑफ एन्जॉय करू.
हा त्यांना दाखव ना.
दाखव आपण, दाखवून देऊ काय आपण तुझं ते, मग दाखवतो मला काय ते, हा.
आपण काय चीज आहे
सो मित्रांनो आम्ही निघालो, इथे पाहू शकता आम्ही आमच्या इथे गौ गौरेश गौरेश बुवा इथे लोड करत आहेत, पाहू शकता.
पिगले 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 वा. आणि आम्ही इकडे वर चढत आहोत, बघू शकतात.
गौरेश बुवा, भावी बुवा.
आम्ही चढत आहोत, बघू शकतात.
बाकीचे टाइमपास करते ॲज युजल.
ए कल्पे,
कोण आहे अजय?
ए चादर उकेल करतो. ए कल्पे,
पंढरी वेढावे पारे. चल रे आपल्या टाइमपास नको, चल let's go.
Timepass करतोय हा पेटी हा.
अरे पॅन्ट खाली नाही घालायचं, असंच येतोय.
हा
ठीक आहे सर, तरी पण कोण कुत्रा कुत्रा विचारतोय.
पडू नको.
हे बघा मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे ट्रकमध्ये बसलेलो आहोत आपल्या टेम्पोमध्ये मस्तपैकी. पोरं बघा कशी एकदम स्पायडरमॅन सारखी चिटकलेली आहेत. हा बघा बॉडी, डेड बॉडी.
गाईस, तो गाईस तुम्ही बघू शकता अप्पू इथे झोपलेला आहे.
माझा ब्लॉग आहे
सो गाईस
हे. बाहेर बसता रे घरात निघालेलो आहे.
सो गाईस सो गाईस बघू शकता.
गाईस
गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही.
चला पटापट घ्या, पटापट घ्या, चला वेळ काढू नको.
आलो आम्ही इथे मस्त प्रकारे. आता सामान अनलोड करतोय. दे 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 माझ्याकडे चल.
अरे कशाला तू, अरे काय तो मुंबईकर
अरे राहू देत रे, काय हरकत नाही. आपण नाही तर कोण करणार? आपण युवा पिढी, आपण. ब्लॉग चालू आहे बस का भाई. हे बघा मित्रांनो, डेकोरेशन बघा, क्वालिटी. गाईस तेजस
अशा प्रकारे अशा प्रकारे आपण इथे आपण पहिला पहिला
<laughs> आपण आता बघा काका काय बनायचं तुम्हाला?
ते गेले
मामाकडे बोलायला सगळे.
नाही म्हटलं तर आज आपण अं, सहावा दिवस चालू आहे गणपतीचा. आज आम्ही भजनासाठी इथे आलेलो आहोत. सगळे आपल्या वाडीतील मंडळी आले, प्रदीप परब, त्याचप्रमाणे पंकज, असे सर्व सगळ्यांचं मी नाव घेत नाही, ओंकार, त्याचप्रमाणे बुवा आपले अनिल गोसावी इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे सगळे आपण मिळून आता भजन करणार आहोत. तेव्हा थोडक्यात मी आज याचा सगळ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे विनोद गोसावी चांगला डबल जी आलेला आहे.
हे बघा पूर्ण सेटिंग सेटिंग लावतात सगळे आपले. तेजस बुवा आहे आपलं असलेले. आपले गौरेश बुवा पाहू शकता तुम्ही, गौरेश बुवा, बुवा बुवा.
बुवा आहेत ते पण.
सूर्यांच्याच ते बसलाय मस्तपैकी. आपलं भजन झालेलं आहे, आता आरतीची वेळ.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे दर्शन मात्रे.
आपल्या इथे खायला मस्तपैकी आलेलं आहे, खायला लागले सगळे मस्तपैकी.
ते बघा. चला खातो मस्तपैकी, निघू आपण खाऊन.
नाही चमचो नाही धाम. अशा प्रकारे.
मित्रांनो, आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे. आता दुसऱ्या भजनाला चाललोय. सगळ्या व्हिडिओ तर टाकता येणार नाही आपल्या. तुझ्या घरी जातोय? नाही नाही, आहेच ना. हा, थोडं पुढे गे मेले आम्ही. तर दुसऱ्या भजनाला चाललोय आपण, पण पूर्ण व्हिडिओ तर नाही टाकता येणार मला, त्यामुळे छोटे छोटे क्लिप्स टाकेन मी. कोण रे हे? धाम जाऊ नको इतक्यात. कुठं जायचं माहिती आहे तुला?
आता ना
भरोसा नाही त्याचा.
चल सतरा.